एकवीसला बदललं शिंदे साहेबांनी, भाजप सेनेची सरकार आलं, त्यात अजितदादा सामील आले. ह्यांनी लगेच उडी अजितदादाकडे. ज्या जयंत पाटील साहेबांचे पाहुणे पाहुणे म्हणून नाव घेतले त्यांच्याच मतदारसंघात जाऊन डान्स केला की आम्ही असं करतोय म्हणून, के हा केदारवाडीमध्ये जाऊन. मी सांगत होतो जयंत पाटील साहेबांना, साहेब नाहीत तुमचे, तुम्हाला कळेल. ही गेली तिकडे परत अजितदादा गटात आले. अजितदादांना पण म्हणलं होतं तुमचे नाही. चोवीसशे विधानसभा आली, तिकीट म्हणलं म्हणलं लगेच लगेच राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केला, तिथे तिकीट घेतलं बापू, बरोबर ना? आणि मी त्यावेळेला बापूंना पण सांगितलं होतं, विधानसभेची निवडणूक झाली की दोन महिने पण टिकत नाहीत बघाय. विधानसभेची निवडणूक झाली, मी विजयी झालो, यांनी लगेच भाजपमध्ये उडी मारली. आता एकोणतीसला बापू फक्त त्यांना तुमच्या पक्षात घेऊ नका एवढीच माझी विनंती आहे, कारण ह्यांच्यावर विश्वास कुणाचा राहिला नाही. हे ना पक्षाचे आहेत, ना नेत्यांचे आहेत, ना कार्यकर्त्यांचे आहेत, ना जनतेचे आहेत. तुम्हाला माझा प्रश्न आहे, काय चुकीचं सांगतोय का, काय खोटं सांगतोय का? आता खोटं बोलायचे दिवस गेले, रेकॉर्डिंग होत असतं सगळं. मी ह्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांना उमेदवार देताना स्पष्ट शब्दात सांगितलंय की तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर तुम्हाला माझ्या पक्षात उमेदवारी मिळणार नाही, तुम्हाला काम करायचं असेल तरच तुम्हाला माझ्यात उमेदवारी मिळण्याची जबाबदारी माझी आहे. तुम्हाला काम करावं लागेल, त्या सर्वसामान्य माणसांच्या पुढे तुम्ही तुमची जबाबदारी आहे, त्या जबाबदारीने तुम्हाला वागायला लागेल. तुम्ही एकदा पॅनेल बघा, यापूर्वी ज्यांनी ज्यांनी नगरपालिकेत काम केले असे जवळपास सात ते आठ नगरसेवक आपल्या पक्षातून उभा आहेत. नव्या जुन्यांचा मेळ घातलाय, काही तरुण मुलं आहेत, त्या तरुण मुलांचं शिक्षण, सुरेश पवार कुठे आहेत आमचे, उभं राहा, तुमचं शिक्षण काय? बीटेक झाले त्यांचे. लीला भिंगारदेव मॅडम आहेत का? तुमचं काय? एम फिल पीएचडी झाले त्या, डॉक्टरेट आहे. मेटकरी ताई बीसीए झाले त्यांचे. अपर्णाताई एम एस सी B Ed झाले. महेश कदम बी झाले ते, इंजिनियर इंजिनियर आहेत ते. म्हणजे देत असताना एका बाजूला तरुण मुलं, एका बाजूला ज्यांनी दहा वर्ष पंधरा वर्ष नगरपालिकेत काम केले आणि ह्या सगळ्यांच्यावर लक्ष ठेवा म्हणून नंदू काकासारखा आमचा सिनियर माणूस, चेअरमन साहेबांसारखा आमचा सिनियर माणूस, कृष्णात अण्णांसारखा आमचा सिनियर माणूस आणि संजय बेगरसारखा सिनियर माणूस, हे आमचं पॅनेल आहे. या शहराच्या विकासामध्ये ज्या ज्या कुटुंबाने योगदान दिले त्या सगळ्या कुटुंबातली माणसं माझ्या बरोबर आहेत, या पॅनलमध्ये आहेत. जी जी आमच्या समोर बसले तिच्या वडिलांचं योगदान आहे. सगळ्यात मोठं काय आहे, फोटो बघा, मागच्या जाहीरनाम्याचा फोटो बघा, कोण दिसतंय इथं? हनुमंतराव पाटील साहेबांच्या बरोबर रामभाऊ तात्यांचा फोटो आहे. रामभाऊ तात्यांचे चिरंजीव नातू सुद्धा माझ्या व्यासपीठावरती आहे. आणि तुम्ही काय म्हणाला, कुठं आहे ह्याच्याकडे पॅनेल? मग ही काय? माझ्या कुटुंबातला एकच सदस्य उभा आहे. तुमची काय अवस्था आहे? तुमच्या कुटुंबात तीन, अशोक भावांच्या कुटुंबात दोन, प्रभाग क्रमांक पाच मध्ये तुमचा कर्मचारी, प्रभाग क्रमांक चार मध्ये तुमचा कर्मचारी, प्रभाग क्रमांक अकरा मध्ये तुमचा कर्मचारी, म्हणजे तेरा पैकी आठ प्रभागामध्ये दोन कुटुंबातले उमेदवार आहेत. आणि तुम्ही काय सांगता, कुठं आहे तुला उमेदवार? कुणाला उमेदवार नाहीत? सुहास बाबरला नाही, कुणाला नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, ह्या सगळ्या उमेदवारांना मी सांगून ठेवले, ज्या दिवशी समोर बसलेल्या विटा शहरातला एखादा नागरिक जरी म्हटला की तुम्ही चुकलाय, तुमचा नगरसेवक चुकलाय, तर तुम्हाला माझा शब्द आहे, त्या नगरसेवकाचा त्या दिवशी राजीनामा घेतला जाईल, त्याला तिथं काम करण्याचे अधिकार राहणार नाही. तुम्हाला माझा शब्द आहे, नगरपालिकेची सत्ता आल्यानंतर तुम्हाला माझा पहिला शब्द असा आहे की इथून पुढे विटे शहरातल्या कुठल्याही नागरिकाला घर बांधत असताना तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाहीत. कुणालाही व्यवसाय करायचा असला, रस्त्यावरती व्यवसाय करायचा आहे, कुठेही करायचा आहे, कुणालाही अजून आलेलं नाही, थांबा, येतील येतील. कुणालाही व्यवसाय करायचा असला तर त्या माणसाला नगरपालिकेचं रितसर तुम्हाला परमिशन मिळेल, रितसर लायसन मिळेल, त्याला सुहास बाबरचं भाडं भरायची आवश्यकता. पत्रकारांना माझी विनंती आहे, मी कुणावर टीका केलेली नाही, मी सुहास बाबरचं म्हणलंय. तुम्हाला माझी विनंती आहे, असलं काय छापून नका परत टीका केली असली, आम्ही टीका केलेली नाही. सुहास बाबरचं भाडं भरावं लागणार नाही. तुम्ही सुहास बाबरच्या घरात येताना तुम्हाला भीती वाटते का? तुम्हाला पंचायत समितीत जाताना भीती वाटते का? तुम्हाला तहसीलदार ऑफिसला जाताना भीती वाटत नाही, तुम्हाला कोर्टात जाताना भीती वाटत नाही, तुम्हाला पोलीस स्टेशन जाताना भीती वाटत नाही, नगरपालिकेत जाताना का? कोण खाते? गेले दिवस बेचाळीसशे मताचं मताधिक्य मला ह्या गावात दिलंय. भीती दाखवायचे दिवस संपले. एका पिक्चरला डायलॉग मला कायम आठवतो, त्या पिक्चरचं नाव आहे राजनीती. आणि मी तर मानणारा कार्यकर्ता आहे, माझी पार्टी लोकशाहीने चालणारी पार्टी आहे. आणि त्या पिक्चरचा डायलॉग असा आहे की फैसला चुनाव से होना चाहिए, दबाव से नहीं होना.
आणि कुणावर दबाव टाकायचा? जुनी पिढी संपली, आता जेनझी आल्या. जेनझी, या जेनझीनं नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका बुक करून टाकले. आपली तरी एवढीच नगरपालिका आहे. तुम्हाला पटणार नाही, पण मी ह्या शहराची नाळ ओळखलेला माणूस आहे. मी विधानसभेच्या शेवटच्या प्रचाराच्या माझ्या शेवटच्या सभेला सांगितलं होतं की विटा शहर मला विधानसभेच्या निवडणुकीला लीड देणार, मला आत्मविश्वास आहे. आणि ते लीड विधानसभेच्या निवडणुकीचं नसेल तर ते लीड असेल हे नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मला लीड देईल. आणि मी आजही ओळखलंय, माझं आजही माझं प्रेडिक्शन असं आहे की विटा नगरपालिकेची सत्ता ही परिवर्तनाच्या दिशेने लोक झुकलेत. लोकांनी निर्णय करून टाकलाय की काही झालं तरी ह्या वेळेला सत्ता परिवर्तन करायचं, ह्या वेळेला शिवसेनेचं अख्खं पॅनल निवडून द्यायचं आणि लोकांच्या मनातलं जे अपेक्षित त्यांना जे तिथं सरकार चाललं पाहिजे, ज्या पद्धतीनं काम चाललं पाहिजे, अशा पद्धतीनं काम करण्याची जबाबदारी हे अख्खं पॅनल अजून आलं नाहीत ना, काळजी करू नका, तुम्हाला किमान दर्शन तरी देऊन जातील साहेब. कारण आज त्यांची अडचण अशी झाली, पहिल्यांदा हेलिकॉप्टरवर त्यांचं बिघाड झाली आणि आज शिवसेनेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा दिवस असा आहे की फलटणमध्ये रामराजे साहेबांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला. रामराजे निंबाळकर आज व्यासपीठावरती शिंदे साहेबांच्या आले आणि ते ज्येष्ठ असल्यामुळे त्यांचं मनोगत खूप वेळ चालल्यामुळे शिंदे साहेबांनी थोडा उशीर झाला. पण हरकत नाही, मी आहे ना. आता फक्त नाद नाही, नाही तर स्टार प्रचारक मला सुद्धा घ्यायला पाहिजे होतं गौरव भाऊ. माझा तुम्हाला शब्द आहे की अनेक लोकांनी मनोगत व्यक्त केला. आमचा दादा मनोगत व्यक्त करताना म्हणला की तुमच्या पुढे आम्ही काय केलं ते मांडले, काय करणार आहे ते मांडले, आणि ते करण्याचा प्रत्येक शब्द तुम्हाला जे जे आता शब्द मी दिले होते की त्या शब्दातलं एकही जरी काम आम्ही करू शकलो नाही, एकदा संधी फक्त देऊन बघा. मला पूर्ण खात्री आहे अजून चार वर्ष विधानसभेचा कार्यकाळ माझा शिल्लक आहे. सुदैवानं आपले नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब सुदैवानं ह्याच विभागाचे मंत्री आहेत. आपण शब्द टाकायचा आणि त्यांनी ते काम मंजूर करून द्यायचं, अशी परिस्थिती असल्यामुळं या शहराला वेगळ्या उंचीवरती नेण्याची जबाबदारी suhas babar पार पडेल, त्यात कुठेही कमी पडणार नाही. एक भयमुक्त वातावरण या शहरामध्ये केलं जाईल ही जबाबदारी आज त्यांच्या कॅसेटमध्ये चालू आहे बघा की आम्ही सलोखा राखला, आम्ही सगळ्यांचं हे केलं, आम्ही कुणाला भीती दाखवत नाही. सांगावं का लागतंय, तुम्हाला पटणार नाही. कालपर्यंत त्यांनी प्रयत्न केला, इलेक्शन हातातनं जाते, आज त्यांना जाणीव झाली आणि बापू सवयीप्रमाणे त्यांनी चालू केलं. जो आपला कार्यकर्ता काम करतोय त्याला फोन करायचा, फार त्रास होईल, लय फिरू नकोस, विधानसभेला केलं तेवढं बाद झालं, आता चालणार नाही. ह्याचा अर्थ काय? ह्याचा अर्थ स्पष्ट आहे की पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांना लक्षात आले की विट्यातल्या लोकांनी निर्णय केलाय, सत्ता परिवर्तन करणारच. हा निर्णय त्यांचा पक्का झाला असल्यामुळं, या निर्णय त्यांचा पक्का असल्यामुळं मला पूर्ण आत्मविश्वास आहे की निश्चितपणे हे सत्ता परिवर्तन घडणार. या शहरात या शहरातल्या सगळ्या आम जनतेनं एक ऐतिहासिक निर्णय होणार. मी तुम्हाला साक्षीने सांगतो, सगळ्यांच्या नगराध्यक्ष पदाची सीट आणि सगळेचे सगळे उमेदवार आपल्या अत्यंत फरकाच्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येतील याचा आत्मविश्वास मी बाळगतो. परंतु तुम्हाला माझा शब्द आहे, आता शिंदे साहेब आल्यानंतर कदाचित त्यांना वेळ मिळेल नाही मिळेल मला माहित नाही. माझा एक बापू जसं तुम्ही मला कशी मला सांगत होता, माझ्या डोक्यामध्ये सतत विचार मिळत होते, जरी ही सत्याऐंशी कोटीची पाण्याची स्कीम झाली तरी सुद्धा आपल्याला नेवरीची वितरिकाची पहिले आपली नेवरीची लाईन चालू होती, नेवरीची लाईन पुनर्जीवित करायची आणि त्या ठिकाणी सुद्धा पाणी परत आणायचं या शहराला, त्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करूया. नगरपालिकेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपल्या संपल्या महत्वाचं काम काय असेल तर भुयार गटारची योजना आपण कार्यान्वित करू. शिंदे साहेब आल्या आल्या त्यांच्याकडनं हा शब्द घेऊ आणि येत्या काही दिवसामध्ये सव्वा दोनशे कोटीचा डीपीआर तयार केलाय, त्या डीपीआरच्या माध्यमातून या शहराची सगळ्या अंडरग्राऊंड गटर त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा शब्द आपण या ठिकाणी करू. माझा तुम्हाला दुसरा शब्द आहे, आज काही लोकांनी पालकमंत्र्यांना फसवून मिटिंग घ्यायला लावली आणि त्या मिटिंगमध्ये असं दाखवलं गेलं की जो राष्ट्रीय महामार्ग गावातून जातोय, ते राष्ट्रीय महामार्गाचे जे कुटुंब बाधित होत आहेत त्या लोकांना suhas babar घर पाडणार नाही. मी तुम्हाला मागेही सांगितलंय, सुहास बाबरचा हा शब्द आहे, त्या राष्ट्रीय महामार्गामध्ये बाधित होणाऱ्या कुठल्याही कुटुंबाची एक वीट सुद्धा हलवून देणार नाही, पण गावाचं नुकसान सुद्धा होता कामा नये. म्हणून माझा शब्द आहे, या दोन ते तीन महिन्याच्या आत रिंग रोडचे तिन्ही प्रस्ताव आपण त्या ठिकाणी सबमिट केले. या दोन ते तीन महिन्याच्या आत आपण विटा शहरात रिंग रोड देण्याची जबाबदारी suhas babar त्या ठिकाणी पूर्ण करेल. आणि हे सगळं सांगत असताना तुम्हाला म्हणजे राजकारणामध्ये काय लोक आता त्यांचा स्वभाव आहे, आता हे एवढं सगळं मांडायचं म्हणलं त्यांचे सगळे मुद्दे तर परत आणखीन मला अकरा वाजेपर्यंत बोललं पाहिजे, ती वेळेला परवानगी नाही. त्यामुळे हे जेवढे शब्द मी तुम्हाला या व्यासपीठावरून देतोय त्या सगळ्या शब्दांची पूर्तता करण्याची जबाबदारी अनिल भाऊंचा मुलगा म्हणून suhas babar त्याची सगळी टीम पूर्ण करेल, त्यात कमी कुठेही कमी पडणार नाही. जर आम्ही कमी पडलो, जर आम्ही हे करू शकलो नाही तर तुम्हाला सुहास बाबरचा व्यासपीठावरून शब्द आहे, विधानसभेच्या निवडणुकीला suhas babar विटा शहरामध्ये तुमच्या दारात मतं मागायला परत कधीच येणार नाही.
एवढा आत्मविश्वास मला माझ्या नेत्याच्या वरती आहे, एवढा आत्मविश्वास मला माझ्या कार्यकर्त्यांच्या वरती आहे. जे उमेदवार मी ह्या ठिकाणी उमेदवार उभे केले त्या सगळ्या उमेदवारांच्या कर्तृत्वावरती माझा पूर्ण विश्वास आहे. आणि मी या सगळ्यांना सांगितलंय, तुम्ही ज्या वेळेला निवडून याल तेव्हा तुम्हाला पूर्ण अधिकार असेल, तुम्हाला स्ट्रीट लाईट लावायचा अधिकार असेल, तुम्हाला एखाद्याला टँकर द्यायचा असेल तर त्याला अधिकार असेल, तुम्हाला एखादा रस्ता करायचा असेल तर अधिकार असेल, तुम्हाला शिवून एखादं काम सांगायचं असेल तर अधिकार असेल. कारण दुर्दैवानं यापूर्वी असे कुठलेही अधिकार नगरसेवकांना नव्हते. मागची निवडणूक झाली दोन हजार सतराची, जे बावीस नगरसेवक निवडून आले होते त्या बावीस नगरसेवकांचा गुलाल गेला नव्हता. तिथं डोक्यात गुलाल साठतो, जिथं घाम येतो का नाही इथं साठतो, इथं साठतो, घड्याळाच्या तिथं इथं साठतो, तसाच गुलाल होता. आणि सगळे नगरसेवक स्वप्न बघत होते की आपण आता शहरासाठी असं काम करायचं, आपण आता शहरासाठी तसं काम करायचं, आपण आता असं करू, आपण आता तसं करू. आणि ह्या सगळ्यांची मिटिंग कॉल केली त्यांच्या नेत्यांनी, बावीस लोकांची. ही सगळी मंडळी एकत्र आली. काम कसं करायचं ह्याच्यावर चर्चा होत होत शेवटी चर्चा ह्याच्यावर आली, तुझे किती पैसे गेले, माझे किती पैसे गेले, कसे कव्हर करायचे, ह्याची चर्चा चालू झाली बापू. आणि ही सगळी मंडळी एकत्र बसली होती आणि ह्यांचे नेते आले आणि तीन मिनिटात मिटिंग संपली. काय सांगितलं असेल मिटिंगमध्ये की तुम्हाला भरपूर प्रेम लोकांनी दिलंय, प्रचंड मतांनी तुम्ही सगळे निवडून आलाय, आता इथून पुढं आपलं घर, आपला व्यवसाय पूर्ण ताकदीनं बघा पाच वर्ष. नगरपालिका कशी चालवायची आहे, मला फार त्रास झालाय, माझे बरेच पैसे गेले, माझे मुक्त कसे चालवायचे हे सांगितलं. आणि हे कुणी सांगितलं? हे सांगितलं की मग परत भांडणं होतील, मग परत म्हणणार घराघरात भांडणं होतील. त्यामुळे मी नाही कोणाचं नाव घेणार. तुम्हाला निर्णय करायचा. विटेकरातल्या तमाम नागरिकांना माझी विनंती आहे, समोर बसलेल्या सगळ्या माझ्या माता भगिनींना विनंती आहे, जे जे व्हॉट्सअपवरती, जे जे युट्यूबवरती ऐकतायत, अनेक भागातले या ठिकाणी न्यूज चॅनलवाले आले, ऐकणाऱ्या सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे. झालं ना, तुमची पिढी गेली, तुमची पिढी खपली, आता नव्या पिढीचं काय करायचं? जी छोटी मुलं समोर बसलेत, परवा दिवशी माझा एक व्हिडिओ बघितला असेल, एका शाळेमध्ये मी फिरत असताना माझा एक व्हिडिओ आला होता, एका लहान मुलाने सगळ्या घोळका केला माझ्या भोवती. त्या पिढीचं भवितव्य सुधारायचं असेल तर तुम्हाला सत्ता परिवर्तन केल्याशिवाय तुम्हाला तुम्हाला कल्याण दिवस होणार नाहीत, चांगले दिवस येणार नाहीत. आणि ते सत्ता परिवर्तन करावं अशी माफक अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करणार आहे. शेवटचं एक मिनिट मी बोलणार आहे. साहेब आले तर आले तर किमान तुम्हाला भेटून तर निश्चितपणे जातील.
माझं चिन्ह कुठलं आहे? हा, सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे माझं चिन्ह. त्याला कारण असं आहे, शक्यतो मी बदलत नाही. कारण काही लोकांचं असं होतं, एका गावामध्ये एका महिलेचा नवरा वारला अण्णा, आणि त्याचं स्मारक बांधलं आणि त्या स्मारकाला ती बिचारी सारखं असं वारं घालायची. येण्या जाण्याला प्रत्येकाला असं वाटायचं की किती निष्ठा यायची, किती प्रेम आहे आपल्या नवऱ्यावरती. बाई रोज वारं घालते, सारखं वारं घालते. शेवटी दोन बायकांनी तिला राहून राहून विचारलं, अहो किती प्रेम, गेला तुझा नवरा, आता आता कशाला त्याला वारं घालते? त्यावेळेला तिने असं सांगितलं, अहो तसं नाही, ही वारल्याशिवाय मला दुसरं लग्न करता येत नाही. अशा काही लोकांच्या पक्षप्रवेशाची आवश्यक म्हणजे अशी अवस्था आहे. त्यामुळे माझं तुम्हाला विनंती आहे की धनुष्यबाण हे चिन्ह लक्षात ठेवा. सत्तावीसच्या सत्तावीस उमेदवार नगराध्यक्ष पदाच्या सौ काजल संजय मेत्रे आणि तुमच्या प्रत्येक प्रभागातले जे दोन उमेदवार आहेत त्या सगळ्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करायची जबाबदारी ही तुमची माझी सर्वांची आहे. समोर बसलेल्या सगळ्यांना विनंती आहे. मगाशी बापूंनी सांगितलं की आता अनेक लोक तुमच्यापर्यंत येतील, काहीतरी येईल, लक्ष्मी येईल, पॅकेज येईल, श्रीखंड येईल, आलंय वाटतं कुणाच्या घरात. जरी आलं तरी खुशाल खावा, सगळं घ्या, पण धनुष्यबाण हा बाण श्रीरामांचा धनुष्यबाण आहे, लक्षात घ्या. काहीही झालं तरी आपल्याला ह्या नगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा फडकावा लागेल. ही सगळी मंडळी त्यासाठी आपण उभा केले. आणि सत्ता परिवर्तनाचा एक ऐतिहासिक निकाल, जो निकाल विधानसभेच्या निवडणुकीला ह्या मतदारसंघाने दिला होता, जो निकाल विधानसभेच्या निवडणुकीला ह्या विटे शहराने दिला होता, तसाच निकाल तुम्हाला ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही द्यावा एवढी अपेक्षा आम्ही सगळे ह्या ठिकाणी तुम्हाला करायला आलोय. विनंती एवढीच आहे की अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळे मतभेद बाजूला ठेवून आपली नैतिक जबाबदारी आहे की आपलं चिन्ह हे प्रत्येक घराघरापर्यंत गेलं पाहिजे. बॅलेट मशीनवरती काही आता एकाच मशीनवरती तीन तीन मतदान द्यायचं आहे. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये जरा वेगळा विषय आहे, बरोबर ना? दोन मशीन आहेत ना? प्रभाग क्रमांक अकरा मध्ये दोन मशीन आहेत, म्हणजे मला वाटते बचं नाव दुसऱ्या मशीनवरती गेले. त्यामुळे प्रभाग क्रमांक दोनच्या मतदारांच्या पर्यंत तुम्ही पोहोचणं अत्यंत महत्वाचं आहे. ते पोचा, आपलं चिन्ह समजावून सांगा, कसं मतदान करायचं त्याचं गृहीत करा आणि माणसांकडून घटवून घ्या. आणि कसल्याही परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त मतदान हे शिवसेनेच्या सगळ्या उमेदवारांना झालं पाहिजे अशी या ठिकाणी विनंती मी करणार आहे. अजून एक मला विनंती करायची, ज्ञात अज्ञात अनेक लोक माझ्या बरोबर आहेत. कारण बापू जसा जसं निवडणूक जवळ येईल, जसा जसा लोकांचा अंदाज येईल, तशी तशी पलीकडची पार्टी डगमगायला लागली. एक मत आले, एक मत एक मत मागते, म्हणजे प्रत्येकाने उमेदवार सोडून दिलाय शेजारचा. जे घरातले उमेदवार म्हणून दिले होते, प्रभाग क्रमांक सात उदाहरण सांगतो, एकट्याचं पॉम्पलेट काढलंय उमेदवाराचं, एकट्याचं, शेजारच्या उमेदवाराचं, नगराचं पदाच्या उमेदवाराचं त्यात फोटो नाही, नाव नाही, आणि सगळ्यांना फोन करून एकच सांगते, बाकी सगळ्यांचं जाऊ दे, पार्टी तिकडं, माझं तेवढं फक्त एक मत फक्त मला मिळालं पाहिजे, अशी ही मागणारी पलीकडची प्रवृत्ती आहे. आपण मात्र तीनच्या तीन मतं सगळ्यांना द्यायचे आहेत आणि सत्तावीसच्या सत्तावीस उमेदवार या ठिकाणी आपल्याला निवडून आणायचे आहेत. तुमच्या आमच्या सर्वांचे नेते ज्यांची आपण आतुरतेने वाट बघतोय ते माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि सगळ्यात जास्त कौतुक कोणाचं असेल, तुम्ही एवढी भाषणं ऐकली.